नमस्कार, कुकिंग टाइम मराठीमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण झटपट तयार होणारे ओल्या नारळाचे लाडू बनवणार आहोत. तर लाडू बनवण्यासाठी इथं मी एक मोठा कप नारळ घेतलेला आहे, अडीचशे ग्रामचा कप आहे. आता हा नारळ आपल्याला मिक्सरला एकदम बारीक फिरून घ्यायचा आहे, पाणी न घालता. आता कढई गरम करायला ठेवली आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा साजूक तूप घेणार आहे, तुम्ही एक चमचा घेऊ शकता. आपण बारीक केलेला नारळ यामध्ये घालून घ्यायचा आहे सगळा. आता याला एक मिनिट आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. एक मिनिट परतल्यानंतर आता यामध्ये मी त्याच कपाने अर्धा कप साखर घातलेली आहे. साखर यामध्ये चांगली विरघळून घ्यायची आहे व याला थोडंसं परतून घ्यायचं आहे एक मिनिट. आता साखर विरघळली आहे चांगली. आता यामध्ये मी अर्धा कप आणि थोडीशी वरती मिल्क पावडर घालणार आहे. इथं तुम्ही कोणतीही मिल्क पावडर घेऊ शकता. व यानंतर अर्ध्या कपाला थोडंसं कमी दूध घेणार आहे. अंदाजे हे नऊ ते दहा चमचे दूध असेल. आता याला आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. इथं तुम्ही Dairy whitener वापरलं तरी देखील चालेल, मी तेच वापरलेलं आहे. मिल्क पावडर अंदाजे दीडशे ग्राम असेल. आता याला सतत हलवत आपल्याला चांगलं मिक्स करून परतून घ्यायचं आहे. याला कुठेही सोडायचं नाही व गॅस बारीक ठेवायचा आहे. गॅस आपल्याला मोठा करायचा नाही व साईडनी ही मिल्क पावडर चिकटते, त्यामुळे उलथण्याने हळूहळू काढत आपल्याला हे छान गोळा होईपर्यंत अशा पद्धतीने परतून घ्यायचं आहे. आता हे तयार झालं आहे की नाही ते कसं पाहायचं, मिश्रण कढई सोडायला लागलं की एका वाटीमध्ये थोडंसं घ्यायचं आहे व याचा गोळा होत आहे की नाही ते पाहायचं आहे. पहा अशा पद्धतीने जर याचा गोळा झाला तर समजायचं आपलं मिश्रण तयार झालं. आता हे आपण दोन तास थंड करून घेणार आहोत व हे मिश्रण कढईला असं पसरून ठेवायचं आहे. आता आपले दोन अडीच तास झालेले आहेत, मिश्रण छान थंड झालेलं आहे. याला हात लावला की हे थोडंसं चिकटसर जाणवेल, त्यासाठी हाताला तूप लावून घ्यायचं आहे व यामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रूट घालायचे आहेत. तुम्हाला जे ड्रायफ्रूट आवडतात ते तुम्ही इथे वापरू शकता. आता यामध्ये मी छान दिसण्यासाठी थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या घालणार आहे, ऑप्शनल आहेत. आता हे मिश्रण उलथण्याने छान गोळा करून घ्यायचं आहे. जर हे मिश्रण आपल्याला खूप जास्त हाताला चिकटत असेल तर यामध्ये एक ते दीड चमचा मिल्क पावडर घालायची आहे. जर तुमच्या हाताला चिकटलं नाही तर मिल्क पावडर घालण्याची आवश्यकता नाही. इथे तुम्ही कुठलीही मिल्क पावडर, Dairy whitener घेऊ शकता.
आता मिश्रण आपल्याला एक ते दीड मिनिटं छान मळून घ्यायचं आहे हाताने. मिश्रण मळल्यामुळे हाताला जास्त चिकटत नाही व लाडू छान येतात, ह्याचे वळले जातात. आता हे मला थोडंसं हाताला चिकट लागत आहे, त्यामुळे मी यामध्ये एक ते दीड चमचा मिल्क पावडर घातलेली आहे व याला हलक्या हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे. लाडूसाठी मिश्रण फायनली तयार झालेलं आहे. याला मी चार ते पाच मिनिटं मळून घेतलेलं आहे. आता इथं तुमच्याकडे डेसिकेटेड कोकोनट असेल तर तुम्ही इथे डेसिकेटेड कोकोनट घेऊ शकता गरजेप्रमाणे. मी घरचंच सुकं खोबरं घेतलेलं आहे व त्याचा पाठीमागचा काळा भाग काढून घेतलेला आहे आणि ते मिक्सरला थोडंसं फिरून घेतलेलं आहे चालू बंद करत. आता हलक्या हाताने तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठे लाडू याचे वळून घेऊ शकता. हे लाडू रूम टेम्परेचरवरती दोन दिवस राहतात व फ्रीजमध्ये नऊ ते दहा दिवस आरामशीर टिकतात. गणपती बाप्पासाठी तुम्ही हे लाडू नक्कीच करू शकता. आता लाडू तयार झाल्यानंतर यामध्ये मी घोळून घेणार आहे. जर लाडूचं मिश्रण तुमच्याकडनं खूप पातळ झालं तर काय करायचं? खूप पातळ झालं तर त्यामध्ये तुम्ही मिल्क पावडर घालू शकता व फ्रीजला थंड करून घेऊ शकता. फ्रीजला सेट करण्यासाठी चार ते पाच ठेवल्यानंतर लाडू आरामशीर वळले जातील. व मिश्रण खूप कडक झालं, जर जास्त परतलं गेलं तर काय करायचं? त्यामध्ये थोडंसं दूध घालायचं व अंदाज घ्यायचा, परत परतून घ्यायचं व छान सेट झालं की परत लाडू वळवायला घ्यायचे. सुरुवातीला हे थोडंसं चिकट वाटतं पण आरामशीर याचे लाडू तयार होतात. मोजक्या साहित्यात किती छान दिसतोय लाडू. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह.